अवधूत चिंतनम जय श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. माझ्या सर्व स्वामी भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप असे स्वागत आहे. पहा स्वामी भक्तांनो, बहुतेक वेळा असं होतं की आपल्या घरामध्ये अचानक प्रॉब्लेम यायला सुरुवात होते, अचानक अडीअडचणी यायला सुरुवात होतात, अचानक दुःख येतं, अचानक वेगवेगळे अपघात घडतात, अचानक असे काहीतरी संकट येतात की जी अपेक्षित पण नसतात, अनपेक्षित असे काहीतरी प्रॉब्लेम आपल्या जीवनामध्ये उद्भवतात. अचानकपणे सारखं दुखणं दुखणं चालू होतं, अचानकपणे काही ना काही संकट येतात. म्हणजे काही अशा घटना असतात की मुलं पहा, मुलंसुद्धा आपलं ऐकत नाही, मुलंसुद्धा उलटं फिरून बोलतात. लहान लहान मुलं असतात, त्यांची किरकिर हे ते सगळं चालू होतं, घरामध्ये भांडणं कलह चालू होतात. आणि आपणा सर्वांना माहिती आहे की अमावस्या, पौर्णिमा, शनिवार आणि सोमवार ह्या चार जर दिवशी जर तुमच्या घरामध्ये वादविवाद, भांडणं, कलह होत असेल, त्याचप्रमाणे ह्या चार दिवशी जर तुमच्या घरामध्ये जर संकट जर येत असतील तर त्यावेळेस तुम्ही समजून चालायचं की आपल्या मागे वाईट शक्ती आहे किंवा आपल्या मागे कोणी ना कोणी काहीतरी काळी बाधा लावलेली आहे किंवा आपल्या मागं काही ना काही अडीअडचणी कोणीतरी आपल्यावरती चालू केलेल्या आहेत किंवा आपण येताना आपल्यासोबत काहीतरी वाईट शक्ती, वाईट बाधा आपल्यासोबत आपल्या घरामध्ये एंटर झालेल्या आहेत किंवा घरामध्ये आलेले आहेत. हे कसं समजून जायचं तर पौर्णिमा, अमावस्या, शनिवार आणि सोमवार जर तुमच्या घरामध्ये कलह, वात कलहाचं वातावरण, अगदी क्षुल्लक क्षुल्लक गोष्ट गोष्टीवरून भांडणं, वादविवाद होत असतील, त्याचप्रमाणे ह्या दिवशी जर तुमच्या घरामध्ये काही संकट येत असतील, आजारपण येत असेल, चिडचिड होत असेल, लहान मुलांचं आजारपण, अपघात एखादं संकट, अपघात वगैरे जर तुमच्या जीवनामध्ये जर येत असेल तर समजून चालायचं की आपल्या घरामध्ये वाईट शक्तींचा वाईट शक्तींचा प्रवेश झालेला आहे आणि आपल्या घरामध्ये वाईट शक्तींचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात वाढत आहे. म्हणून आपल्या घरामध्ये एक कलहाचं, संकटाचं वातावरण, आजारपणाचं वातावरण, दुःख दारिद्र्य आपल्या घरामध्ये चालू झालेलं आहे. तर कसं आहे मित्रांनो, हे सर्वजण चालू आहे, आपल्या घरामध्ये पूर्ण असे प्रॉब्लेम चालू आहेत. पण हे प्रॉब्लेम थांबवण्यासाठी आपण काय करायचं, छोटे मोठे उपाय काय करायचे की हे असंच चालू ठेवायचं, हे आपल्यावरती डिपेंड आहे. कारण कसं आहे, आपण इथं तिथं जाऊन इतके पैसे खर्च करतो तरीही आपल्याला गुण येत नाही. आपण म्हणतो ह्या भोंदूबाबाकडे जा, त्या भोंदूबाबाकडे जा, किंवा ह्या संताकडे जा, ह्या भक्ताकडे जा, किंवा ज्योतिषाकडे जा, किंवा जे ते ज्याच्या त्याच्या श्रद्धेनुसार, ज्याच्या त्याच्या विश्वासानुसार जे ते ज्याच्या त्याच्याकडे जातं. मी कुणावरतीही टीका टीका टिप्पणी करत नाही आहे, पण ज्याचा विश्वास ज्याच्यावरती आहे त्याच्यावरती जातं. पण कसं आहे, प्रत्येकाची परिस्थिती तिथपर्यंत जाण्याची नसती. त्यासाठी आपल्याला साधे सोपे घरगुती उपाय करायचे आहेत. आपल्याला तिथपर्यंत जायची गरज नाही. आपल्याला घर बसल्या जे उपाय करता येतील असे उपाय मी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. आणि हे उपाय अगदी क्षुल्लक आणि साधे सोपे उपाय आहेत. आणि तुम्हाला फक्त काय करायचं आहे, मी तीन वस्तू सांगणार आहे. तीन वस्तू तुम्हाला एकत्रित करून फक्त सकाळ आणि संध्याकाळ ह्या वस्तू तुम्हाला तुमच्या घरामध्ये जाळायच्या आहेत. अगदी तुम्हाला पाच ते दहा रुपयामध्ये होणारे असे उपाय मी तुम्हाला नेहमी सांगत असते, तुम्हालाही माहिती आहे. आणि हे उपाय हे उपाय इतके प्रभावी आहेत की ह्या ज्या वस्तू मी सांगणार आहे त्या वस्तूंचं फक्त नाव जरी तुम्ही घेतलं तरी ह्या वाईट शक्ती ज्या आहेत, जे वाईट संचार जे आहेत, जे काळी जादू तुमच्या घरामध्ये प्रवेश केलेले आहेत ती फक्त नाव घेताही पळून जाईल. अशा अशा ह्या वस्तू आहेत. आपल्याला ह्या वस्तू सहजरित्या बाजारात सहजरित्या मिळून जातील अशा वस्तू आहेत. तर मी ह्या वस्तू तुम्हाला सांगणार आहे. पण जर तुम्ही आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. चला तर वेळ नाही घेता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्हाला कोणत्या वस्तू लागणार आहेत? तुम्हाला ह्या वस्तू लागणार आहेत. पहिली महत्त्वाची वस्तू म्हटलं तर कापूर. आपल्याला माहिती आहे कापूर, आपण आरतीमध्ये जो कापूर जाळतो तो कापूर घेतला तरी चालेल किंवा भीमसेन कापूर जर भेटला तरी अतिउत्तम कापूर. त्यानंतर तुम्हाला घ्यायची आहे काळी मिरी. काळी मिरी तुम्हाला माहिती माहिती आहे, नजरदोष काळ नजरदोष असो किंवा काळी बाधा असो, ही काळी काळी मिरी जी आहे ती शोष ती शोषून घेते. त्याच्यामुळे काळी मिरीला खूप असं महत्त्व आहे. त्याचप्रमाणे हिंग, आपल्याला माहिती आहे हिंग पहा आपले आजी वगैरे होते, आपले आईवडील असतील किंवा आपले खापर आजी असेल किंवा पणजी वगैरे असेल, तर पूर्वी ज्यावेळेस शेती वगैरे असायची, ज्यावेळेस धनधान्याच्या ज्या म्हणजे ज्या आपल्या राशी लागायच्या पहा, गव्हाचं जरी शेत असेल किंवा कांदे काढायला जरी गेले किंवा बाजरीचं ज्यावेळेस आपण बाजरी वगैरे करतो किंवा इव्हन आंब्याला जरी मोर जरी आला तरी पण आपले आजी वगैरे काय म्हणायचे की बाबा रे तिथे आहे ना नेऊन जरा हिंगाचा खडा कापडामध्ये बांधून ठेव असं म्हणायचे. किंवा अशा अशा काही व्यक्ती असायच्या बा आपल्या अवतीभोवती, तुम्हाला हे अनुभव आले असतील. आपल्या अवतीभोवती अशा काही वस्तू असा काही व्यक्ती असायच्या की ते व्यक्ती जर येणार येणार आहेत हे आपल्याला समजलं तर आपण अनारसे म्हणा, काही असे म्हणजे नाही का पापड वगैरे म्हणा, उन्हाळ्याचे जे काही आयटम आहेत ते पण बनवताना आपण म्हणायचं नको बाबा ती बाई येणार आहे ती कुसाळी नाही असं म्हटलं जायचं. म्हणजे हे जे शब्द आहेत हे जुने आहेत आणि जुन्या जुन्या म्हणजे जुन्या ज्या ह्या परंपरा आहेत त्या चालून आलेल्या आहेत आणि त्या काही खोट्या नव्हत्या. हे कसं आहे, हे खरं आहेत. हे जे विश्वास ठेवन हे पहा, ज्याचा विश्वास आहे त्यांनी विश्वास ठेवा, ज्याचा विश्वास नाही त्यांनी विश्वास नाही ठेवला तरी हरकत नाही. ज्याला पटेल त्यांनी हे उपाय करा, ज्याला पटणार नाही त्यांनी हे उपाय करू नका. आणि हे अंधश्रद्धा वगैरे पसरवण्याचं वगैरे काही का काही कारण नाही आहे. जे खरं आहे तेच मी तुमच्यापर्यंत आणत आहे. आणि हे तोडगे आहेत, हे उपाय आहेत, अगदी जालिम आणि सोपे उपाय आहेत जे आपण घर बसल्या करू शकतो, असे हे उपाय आहेत. तर काय करायचं, तो हिंगाचा खडा तुम्हाला माहिती आहे का, पूर्वी पहा आपण म्हणजे गाई जरी व्याली, गाई जर व्याली तर आपण काय करायचं, एक तावीत वगैरे बनवून आणायचं. त्या तावितामध्ये पण आपल्याला जे तावीत वगैरे बनवणार होते त्यात हिंगाचा खडा वगैरे टाकून द्यायचं की टाकून द्यायचे. किंवा आपण जे आंब्याला मोहर वगैरे आला त्या त्याला आपली आजी वगैरे पणजी वगैरे आपली काय करायची, हिंग वगैरे बांधायची. किंवा इथं पण आपण बघा ज्यावेळेस आपलं म्हणजे धान्य नाही का बाजरी वगैरे व्यवस्थित चांगली यायची, जोमात वगैरे यायचं आपलं पीक, धाना मेथी वगैरे असो, तरी पण आपण तिथं हिंग वगैरे करायचं किंवा का वाहन जी तुटलेली वाहन वगैरे असायची चप्पल, ती चप्पल वगैरे नेऊन बांधायची. म्हणजे हे जे उपाय आहेत हे अगदी छोटे मोठे उपाय आहेत जे ते ज्याच्या त्याच्या श्रद्धेप्रमाणे करतं. तर तुम्हाला काय घ्यायचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं घ्यायचं आहे कापूर, दुसरी वस्तू घ्यायची आहे काळी मिरी, तिसरी वस्तू घ्यायची आहे तुम्हाला हिंग. हिंगाचा खडा भेटतो, तो खडा घ्यायचा आहे. बाजारामध्ये हा सहजरित्या तुम्हाला मिळून जाईल, कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात सहजरित्या मिळून जाईल. हिंगाचा खडा मागायचा. जर हिंगाचा खडा नाहीच भेटला तरी हरकत नाही, हिंगाची पावडर घेतली तरीही चालेल. आणि आपल्याला काय करायचं आहे, तिन्ही वस्तूची पावडरच तयार करायची आहे. काय करायचं आहे, कापूर, मिरी आणि हिंग हे पाच पाच ग्रॅम तुम्हाला घ्यायचं आहे. किती घ्यायचे, पाच पाच ग्रॅम. कापूर पाच ग्रॅम, हिंग पाच ग्रॅम आणि काळी मिरी पाच ग्रॅम घ्यायची आहे. हे सगळे किती झाले, पंधरा ग्रॅम. <coughs> सॉरी, हे तुम्हाला घ्यायचं आहे आणि याची काय करायची आहे, पावडर तयार करायची आहे. ही पावडर तयार केल्याच्या नंतर तुम्हाला याचे छोट्या छोट्या गोळ्या करायच्या आहेत. याच्यामध्ये थोडंसं पाणी जरी मिक्स केलं तरी हरकत नाही. गुलाबजल असेल तर अतिउत्तम, गुलाबजल तुम्ही मिक्स करू शकता आणि त्याच्या एकदम छोट्या छोट्या अशा कापराची वडी असते तेवढल्या जरी तुम्ही अशा गोळ्या जरी केल्या तरी हरकत नाही. आणि तुम्हाला गौरी घ्यायची आहे. आता जर समजा तुम्हाला गौरी नाही भेटली तर काय करायची, आपल्याला बाजारामध्ये कोळसा वगैरे सहज अवेलेबल होऊन जातो. तुम्ही कोळसा घेतला, तो फुलवला, गॅसवरती तो सहजरित्या फुलतो. काय करायचं, गॅसवरती जाळी ठेवायची, जाळी नसेल तरी हरकत नाही, गॅस पेटवायचा पहिला आणि कोळसा ठेवायचा. कोळसा पूर्ण लाल झाला ना का त्याच्यावरती तुम्हाला ही ज्या तुम्ही वड्या बनवल्या त्या दोन वड्या सकाळी जाळायच्या. तुमची देवपूजा वगैरे झाली का त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ह्या धूपपात्र आपलं असतं त्याच्यामध्ये घ्यायचं. धूपपात्र नसेल तर एखादी प्लेट घ्या, प्लेटमध्ये घ्यायचं तो कोळसा आणि कोळशावरती किंवा गौरी, गौरी असेल तर अतिउत्तम, अतिशय उत्तम होईल. तर गौरीवरती तुम्हाला ती शेणाची गौरी असते त्याच्यावरती तुम्हाला गौरी पूर्ण पेटवायची, पूर्ण लाल तिचा कोळसा होतो. त्यानंतर न काय करायचं आहे तुम्हाला त्याच्यावरती या दोन वड्या ठेवायच्या आणि पूर्ण घरभर ते फिरवायचं आहे. आणि पहिल्यांदा सुरुवातीला काय करायचं, फिरवायच्या आधी तुम्हाला मंदिराच्या समोर बसायचं आहे, ती गौरी किंवा तो कोळसा घेऊन त्याच्यावरती ती ह्या दोन वड्या टाकायच्या आणि तुम्हाला हनुमान चालीसा म्हणायचा आहे. हनुमान चालीसा तुम्हाला माहिती आहे, जर तुम्हाला म्हणता येत नसेल, वाचता येत नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही यूट्यूबला पण लावून देऊ शकता, श्रवण करू शकता तरीही चालेल. किंवा हनुमान चालीसेची पहिली ओळ तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला पहिली ओळ हनुमान चालीसेची सर्वांनाच माहिती आहे. हनुमान चालीसेमध्ये खूप आणि खूप प्रभावी अशी शक्ती आहे. ज्या वाईट ज्या वाईट बाधा आहेत, ज्या काळी शक्ती आहे, ह्या काळी शक्ती फक्त हनुमान चालीसेचं आपण पठण जरी करायला सुरुवात केली तरी पण पर पळून जातात, हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. तर हनुमान चालीसेचं तुम्ही जर पहिलं जरी वाक्य जर म्हटलं तरी तरी हरकत नाही, तरीही तुम्हाला त्याचा प्रभाव खूप जाणवेल.
आपल्याला सर्वांना माहीत आहे, भूत प्रेत निकट नाही आवे, भूत प्रेत निकट नाही आवे, श्रीराम जय राम जब नाम सुनावे. मी हा मंत्र तुम्हाला स्क्रीनवरती देईल, काही हरकत नाही. फक्त हा एकदा हा मंत्र जरी तुम्ही ह्या मंत्राचं जरी अकरा वेळा एकवीस वेळा जरी पठण केलं तरी पण पुष्कळ आहे. फक्त ह्या मंत्राचं पठण करा तरी खूप आहे. काय, भूत प्रेत निकट नाही आवे, श्रीराम जय राम जब नाम सुनावे. भूत प्रेत निकट नाही नाही आवे, श्रीराम जय राम जब नाम सुनावे. हे हनुमान चालीसेचं जरी तुम्ही फक्त एक ओळ जरी म्हटलं तरी पण ह्या ओळीमध्ये खूप अशी ताकद आहे, तुम्ही हे म्हणू शकता. त्याचप्रमाणे अजून तुम्हाला सोपं सांगते, हे पण जर तुम्हाला जमणार नसेल तर श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. ह्या मंत्राचंही तुम्ही पठण करू शकता. ह्या मंत्राचं पठण तुम्ही अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा, एकशे आठ वेळाही करू शकता. अगदी साधं सोपं आहे. हाही मंत्र मी तुम्हाला स्क्रीनवरती देते, तुम्ही ह्याही मंत्राचं पठण करायचं आहे. हे पठण तुम्ही अकरा वेळा, एकवीस वेळा, त्याचप्रमाणे एकावन्न वेळा, एकशे आठ वेळाही करू शकता. आणि ज्यावेळेस तुम्ही ती गौरी किंवा ती जी धूप, ते जी वस्तू तुम्ही जाळणार आहे घरामधून ज्यावेळेस तुम्ही फिरवणार आहेत त्यावेळेसही तुम्हाला हे मंत्र, हा मंत्र म्हणायचा आहे. विशेष करून श्रीराम जय राम जय जय राम, जितक्या वेळा होईल शक्य तितक्या वेळा तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही पहा, तुम्हाला त्या क्षणापासूनच तुम्हाला तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी जाणवेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळेस तुम्ही ह्या सेवा करता त्यावेळेस तुमच्या मनामध्ये पॉझिटिव्ह भाव ठेवायचा आहे, निगेटिव्हिटी कधीही ठेवायची नाही कोणतीही सेवा करताना. आणि तुम्हाला एक अजून एक सांगायचं राहिलं मला, काय आहे पहा, आपण कधी कधी काय होतं, कळत न कळत आहे ना आपल्याकडनं एक चूक होते. आपण ज्या वेळेस घरातनं बाहेर निघतो कामासाठी म्हणा, कोणत्याही शुभकार्यासाठी म्हणा किंवा कशा पणसाठी, आणि आपल्याला एक सवय असते, आपण बाईकवरती जात जर असेल किंवा फोर व्हीलर असेल तुमची तर फोर व्हीलरमध्ये जात असेल तर एखाद्याने चुकून अनोळखी व्यक्ती असेल एखादा, पण आपल्या मनामध्ये लगेच दयेचा भाव निर्माण होतो. साहजिक आहे कुणाच्याही होतो, पण आपल्याला समजा हात केला ना आपण त्यांनी आपण थांबलो आणि तो म्हणला बाबा मला इथपर्यंत सोडव, आपण काय करतो, हो चल ना असं म्हणतो. पण आपल्याला हे माहिती नसतं की त्या मनात त्या माणसाच्या मागे कोणती पनोती आहे, कोणती काळी बाधा आहे किंवा तो माणूस किती निगेटिव्ह वृत्तीचा आहे, त्याच्यामध्ये काय काय निगेटिव्हिटी भरलेली आहे आहे त्याच्यामध्ये किती बाधा वगैरे भरलेल्या आहेत, हे आपल्याला काहीच माहिती नसतं. आपण भोळ्या मनाने काय करतो, आपण म्हणतो हो चला ना, आणि ती व्यक्ती आपल्या गाडीमध्ये बसती, तिला ज्या ठिकाणी सोडायचं त्या ठिकाणी आपण सोडतो, तिथून पुढं जातो. पण तुम्हाला माहीत आहे का, ती व्यक्ती उतरून जाते, पण तिच्या मागची जी शक्ती आहे, तिच्या मागची जी काळी बाधा आहे, तिच्या मागची जी काळे काळी जी शक्ती आहे किंवा जी पीडा आहे ती आपल्या गाडीवरून उतरत नाही, ती आपली पाठ धरूनच राहते. ती त्याची पीडा, त्याची जी शक्ती आहे ती आपल्यासोबत राहते. म्हणून कोणत्याही शुभकार्याला जाताना किंवा कोणत्याही काम करायला जाताना विशेष असं महत्त्वाचं जर तुमचं काम असेल, कोणत्या नवीन कार्याची सुरुवात जर करणार असाल तर त्यावेळेस कधीही कुणाला गाडीवरती घ्यायचं नाही. आता तुम्ही म्हणाल ताई तू हे काय सांगती आणि कुणाची पण मदत करणं, सेवा करणं हा तर आपला धर्म आहे. अगदी खरं आहे मित्रांनो, हा तर आपला धर्म आहे. हे करा, हे केल्याने खरंच पुण्य पण लाभतं. पण ज्यावेळेस तुम्ही विशेष कामासाठी जातात त्यावेळेस तुम्ही हे करू नका. दिवसाची सुरुवात करता करता सकाळी हे काम करायचं नाही. तुम्ही इव्हन एवढं हे पण ऑब्झर्व केलं असेल पहा, जर सकाळी उठले आणि उठल्या उठल्या जर पारूचा चेहरा जर तुम्ही आरशामध्ये जर पाहिला तर पण तुमचा पूर्ण दिवस खराब जातो. नसेल तर ऑब्झर्व करा, एक दिवस हे करून पहा, उठायचं आणि आरशामध्ये तोंड पाहून पहा, खूप दिवस इतका खराब जातो ना, हे मी अनुभवलं आहे म्हणून तुम्हाला सांगत आहे. ह्या गोष्टी करू नका. त्याचप्रमाणे पहा, आपण जाता जाता समजा जर एखाद्या उतार्यावरून गाडी आपली गेली किंवा उतार्यावरून आपण चालता चालता चालत गेलो आणि नंतर नाही लक्षात अरे यार आपण हे काय केलं. आणि ते जे उतार्यावरून उतारे का करतात की आपल्या घरात शांतता निर्माण व्हावी, आपल्या मुलांची चिडचिड थांबावी, आजारपण थांबावी, यासाठी आपण तोडगे उपाय हे हे उतारे वगैरे करत असतो. आणि त्याच्यावरून गेलं तर ते काय होतं, त्या ज्या शक्ती असतात त्या पटकन आपल्यामध्ये प्रवेश करतात आणि आपल्या सोबत येतात. आणि आपल्याला माहिती आहे आपण उंबारठाले पण करतो, आपण स्वामी भक्त आहेत, ह्या वाईट शक्ती आपल्या घरामध्ये येत नाहीत. पण जे कोण हे करत नसाल त्यांच्यासाठी सांगते, त्यांनी हे उपाय करा आणि आपल्या स्वामी भक्तांनी केलं तर अतिउत्तम. जी काही थोडीफार निगेटिव्हिटी असेल तीही पळून जाणार आहे, कारण आपल्यासोबत स्वामी आई आहे. पण सर्व भक्तांना एक विनंती आहे की हे उपाय तुम्ही करत चला आणि काही हरकत नाही हे उपाय करायला. कितीचा असा वेळ लागतो, किती वेळ लागतो, अगदी क्षुल्लक पाच दहा मिनटं तुमचे खूप होतात ह्या सेवा करण्यासाठी. कारण कसं आहे, थोड्या छोट्या मोठ्या जर सेवा केल्या तर आपल्याच जीवनामध्ये आणि आनंदी आनंद निर्माण होतो, सुख शांती नांदते. त्याच्यामुळं हे उपाय करायला काहीच हरकत नाही आहे. अजून तुम्हाला एक सांगायचं आहे, हेच तुम्हाला सांगायचं आहे. अजून एक महत्त्वाचं, तुम्हाला ह्या वाईट शक्ती घरातून घालवायच्या आहेत, ह्या वाईट शक्ती आपल्या घरामध्ये ठेवायच्या नाहीत. कारण कसं आहे, श्रीमंत सगळ्याला व्हायचं असतं, घरामध्ये शांतता, आनंद, प्रेम, सुखाचं वातावरण सगळ्यांना हवंसं असतं. कारण काय होतं, बाहेरची जी काही कटकट आहे ते आपण घरामध्ये घेऊन येतो, घरामध्ये आपण वादविवाद करतो, आपल्या घराचं पूर्ण वातावरण कुलुषित होतं. आपण इवन बायकांना एक सवय असते पहा, कसं असतं, ज्या वर्किंग वुमन असतात त्यांचं ठीक आहे बाबा, नाही का, कामाच्या व्यापातून येतात त्या डायरेक्ट आपल्या घरामध्ये येतात, त्यांचं काही घेणं देणं नसतं. पण ज्या घरामध्ये बसलेले असतात त्यांना संध्याकाळचं पार्किंगमध्ये जायचं, फिरायला जायचं, मग बाबा तुझं रे काय झालं, तुझं रे काय झालं, माझं असं झालं, माझ्या नवऱ्याने हे केलं, माझ्या सासूने ते केलं, हे ते सगळं चालू असते. हे प्रत्येकाचं म्हणजे तेच असतं, ते चालू असतं. पण कसं असतं, कळत ना कळत ती निगेटिव्हिटी आपल्यामध्ये येतं, आपण पण ती अपेक्षा करतो बाबा मग माझं असं का नाही, तिचं असं आहे, मग माझं तसं का नाही. पुरुषांचं पण तेच असतं. आता पुरुषांचं पण काही वेगळं नसतं, मॉर्निंग वॉकला, जिमला वगैरे इकडं तिकडं जातात, पण हे त्यांचंही चालू असतं, बाबा माझ्या सासूने हे केलं, माझ्या बायकोने हे केलं, माझ्या मेहुणीने हे केलं, माझ्या बहिणीने हे केलं, माझ्या आईने ते केलं, म्हणजे हे चालू असतं. मग आपल्या पण मनामध्ये येतं, बाबा हे सगळेजण हे करतात तर मग माझं का नाही तसं, मला का नाही तसं, मला का नाही बॅकिंग, मला का नाही हे, मला का नाही ते. हे पहा, हे काहीच असं काहीच मनात आणायचं नाही आणि हे चर्चा करायची गरजच नाही. तुमचा जो जीवनसाथी आहे, तुमची बायको असेल, तुमचा नवरा असेल, त्याचप्रमाणे तुमची आई असेल, बहीण असेल, आजी असेल, जे तुमचं कोणी आहे त्यांच्याबरोबर तुम्ही शेअर करा. तुमच्या बहिणी बाळांबरोबर, मैत्रिणींबरोबर, म्हणजे जे तुमचे एकदम क्लोज आहेत त्यांच्याबरोबर शेअर करा. पण अगदी कुणाची निंदा नालस्ती कधीच करू नका. जे होता होईल तेवढं स्वामींचं नामस्मरण करा. तुम्ही ज्या देवाला मानता त्या देवाचं नामस्मरण करा, जेणेकरून पॉझिटिव्हिटी तुमच्या घरामध्ये प्रवेश करेल. आणि पहा, आपण म्हणतो चौकात, ज्या चौक आपण कशाला म्हणतो, चार रस्ते इकडून इकडे जिकडे जातात तिथं, त्या चौकात जरी आपण एखाद्याला जर भेटलो तर चौक तुम्हाला माहिती आहे, चांडा चौकटीने भरलेला आपण म्हणतो चौक. आपले पूर्वीचे आजीन ते पण म्हणायचे काय ते चौकात आहे, ते सगळी चांडा चौकटी तिथं बसलेली असते. म्हणजे काय, सगळी काळी वाईट बाधा जी कोणी आहे, काळी शक्ती वाईट शक्ती सगळ्या त्या चौकटीमध्ये त्या चौकामध्ये बसलेले असतात. म्हणजे आपण त्या चौकातून जर कुणाला म्हटलं ना चल बाबा येतो का, तर ते काय होतं, तिथली जी वाईट शक्ती आहे तो व्यक्ती तर आपल्यासोबत येत नाही, ज्याला आपण चल म्हणतो तो म्हणतो नाही नाही मला काम आहे, मला इकडे जायचं तिकडे जायचं. पण तिथली जी वाईट शक्ती आहे त्या शक्ती वाटच पाहत असा कोणतरी मला चल म्हणेल आणि त्या वाईट शक्ती आपल्यामध्ये प्रवेश करत असतात आणि आपल्या घरापर्यंत येत असतात. त्याच्यामुळे मी तुम्हाला नेहमी सांगते की उंबरठा लेपन नाही तुम्हाला ना दर गुरुवारी नाही शक्य होत ना, पण अमावस्या पौर्णिमेला तरी तुम्ही तुमच्या उंबरठ्याला उंबरठा लेपन हे कराच. भगिनींनो, माता भगिनींनो, हात जोडून विनंती आहे, उंबरठा लेपन हे करत चला. उंबरठा लेपन कशाने करायचं आहे, हळदीने करायचं आहे. हळद हळद ही पॉझिटिव्हिटी खेचते आणि निगेटिव्हिटी दूर लोटते, म्हणून हे उंबरठा लेपन करत चला. आणि अगदी तळमळीने सांगत आहे भगिनींनो, माझ्या आई बहिणींनो, मावशांनो, मैत्रिणींनो, हे खरंच खूप महत्त्वाचं आहे. कारण कसं आहे, आपल्याला आपलं घर सुखाने स समाधानाने आनंदाने भरायचं आहे. आणि जे जे इतर कोणी भोगतात, जे माझे बहिणींनी मी इतर सर्वांनी भोगलेलं आहे ते तुम्ही नाही भोगावं, तुम्हाला नाही भोगावं लागं. म्हणून मी छोटे मोठे उपाय सांगत आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी अर्पण. व्हिडिओ मोठा झाला असेल तर माफ करा, पण ही सगळी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं मला गरजेचं वाटलं. जे मंत्र आहे ते मी तुम्हाला स्क्रीनवरती देणार आहे. झालेली सेवा पुन्हा एकदा स्वामींचरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.